नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. आशा स्वयंसेविका तसेच अंगणवाडी सेविका ह्या गावागावात शासनाच्या सेवेत दूत आहेत. महिला बालविकास विभाग, आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग अशा विविध विभागांनी एकमेकांशी समन्वय राखून ग्रामीण भागातील लोकांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवाव्या असे आवाहन जिल्हा अधिकारी दिलीप स्वामी यांनी आज केले. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत स्माईल ट्रेन या संस्थेच्या वतीने दुभंगलेले ओठ व टाळू या जन्मजात व्यंगावरील उपचाराविषयी माहिती व मार्गदर्शनपर आशा कार्यकर्त्यांचा मेळावा मंथन सभागृह MIT विद्यालय येथे आयोजित केला होता. या मेळाव्यास जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा शल्यचिकित्सालय डॉक्टर दयानंद मोतीपवळे, विषय तज्ज्ञ डॉक्टर रमाकांत बेंबडे, जिल्हा माताबाल आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल बेंद्रे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत बडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सोन खेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात लहान मुलांमधील विविध आजार, कुपोषण कार्यक्रम, संदर्भ सेवा, जन्मजात व्यंगावर तातडीने करावयाच्या उपाययोजना व उपचार याविषयी तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितले की जन्मजात व्यंगामुळे बालकांचे विद्रुपीकरण होऊन त्यांच्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होतो. मात्र वेळीच उपचार केले तर त्याच्या आयुष्यात त्याचे हास्य, आत्मविश्वास त्यास परत मिळवून देता येऊ शकतो. आशा वर्कर्सने, अंगणवाडी सेविकांनी आपापल्या भागात असलेली बालके शोधून त्यांच्या बालकांना इकडे संदर्भित करावे व त्यांच्यावर मोफत उपचार करून घ्यावे, हे पुण्याचे काम आहे. प्रस्ताविक डॉक्टर अभय धानोरकर यांनी केले. डॉक्टर बेंबडे यांनी विषयनिहाय मार्गदर्शन केले. कार्यक्रमास जिल्हाभरातील आशा सेविका उपस्थित होत्या. धन्यवाद. अशाच ताज्या नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Khara Samna News network.